पुण्यसंचयाचा ठेवा श्री शनैश्वर जन्मोत्सव सोहळा 5 आणि 6 जून 2024 रोजी श्री तीर्थक्षेत्र 16 शिवलिंग शनैश्वर देवस्थान ट्रस्ट, सोळशी इथं. बुधवार दिनांक 5 जून रोजी दुपारी 1:30 पासून गोपूजन, धर्मध्वजारोहण, भजन आदी धार्मिक कार्यक्रम. गुरुवार दिनांक 6 जून रोजी पहाटे 5:30 पासून सूर्योदय पूजा, 52 पात्री अभिषेक, नवग्रह शांती. सकाळी 9:30 पासून शनी महात्म्य पारायण, दुपारी महाआरती, अन्नदान, वस्त्रदान आणि त्यागेश्वर महाराजांचा पालखी सोहळा. सायंकाळी 5:30 वाजता विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत शनैश्वर कृतज्ञता पुरस्कार सोहळा. सूर्यास्तावेळी शनैश्वर जन्मोत्सव सोहळा आणि महाआरतीसह महाप्रसाद. शनी महात्म्य पारायणात उत्कृष्ट वाचन करणाऱ्या भाविकांना आकर्षक भेट. सर्व भाविकांना सस्नेह निमंत्रण. शनी महाराजांचे कृपाशीर्वाद मिळवा. शनैश्वर जन्मोत्सव सोहळ्यात मोठ्या संख्येनं सहभागी व्हा. श्री तीर्थक्षेत्र 16 शिवलिंग शनैश्वर देवस्थान चॅरिटेबल ट्रस्ट, सोळशी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.